ऑक्सिजन पार्क ज्येष्ठ नागरिक संघटनेतर्फे मी श्री सूर्यकांत त्र्यंबक हुलजुत्ते थोडीफार माहिती सांगत आहे आमच्या ग्रुपविषयी. आमच्या ग्रुपमध्ये सर्व सेवानिवृत्त, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील सर्व प्रकारची लोक आहेत. त्यामध्ये I S अधिकारी, इन्स्पेक्टर, तहसीलदार, सरन्यायाधीश, प्राध्यापक, त तलाठी, ग्रामसेवक असे मिळून आमचा ग्रुप तयार झालेला आहे. सकाळी साडेसहा वाजता आम्ही बरोबर ऑक्सिजन पार्कला सर्व ग्रुप एकत्र जमून प्रथम चार ते पाच किलोमीटर चालतो आणि त्यानंतर आमचा अर्धा तास व्यायाम. त्या ग्रुपमधीलच चार पाच आम्ही मास्टर ट्रेनर केलेले आहेत, ते आमचा दररोज व्यायाम घेतात. तसंच आठवड्यातून पंधरा दिवसांनी एकदा आम्हाला मार्गदर्शन करण्याकरता आहार कसा प्रकारे असावा, तुमचं आरोग्य कशा प्रकारे समावा सांभाळावे याचं मार्गदर्शन करण्याकरता आम्ही विविध डॉक्टर, विविध तज्ज्ञ लोकांचं एक शिबिर भरवतो आणि त्या ठिकाणी आमचे ज्येष्ठ नागरिक त्यांच्या सल्ल्यानुसार आहार, आरोग्य आपलं कसं सांभाळ करावा याची माहिती घेतात आणि त्याप्रमाणे त्या ग्रुपमध्ये चिरंतन आमचं काम चालू आहे. आम्ही सहसा कुणीही त्या ग्रुपमध्ये खाडा करत नाही. दररोजची दररोज पहाटे येणे, व्यायाम करणे, चालणे हे आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळं मध्यंतरी आम्ही डॉक्टर रोशनी मुसळ मुसळे यांच्या आरोग्याविषयीच्या समस्या, विविध बी पी, प्रत्येकाला बी पी, शुगर, वेगवेगळे आचा आजार आहेत, त्या आजारावरती मार्गदर्शनपर त्यांचे माहिती ठेवली होती आणि त्यांनी आम्हाला योग्य प्रकारे मार्गदर्शन करतात. असं बीशी ग्रुपसुद्धा तयार केलेलं आहे. त्या बीशी ग्रुपच्या दृष्टिकोनातूनसुद्धा आम्ही विविध ठिकाणी सहली, ट्रॅकिंग, गड गड किल्ले किंवा देवस्थाने याला जातो आणि आमचा ग्रुप हा सक्रिय ऑक्सिजन पार्कमध्ये आहे आणि एक संघटनाच तयार केलेली आहे. आता आम्ही आमदार साहेबांनासुद्धा आमच्या ज्येष्ठ नागरिकांकरता तिथं एक खोली किंवा चर्चा करण्याकरता, बसण्याकरता किंवा पेपर वाचण्याकरता एक रूमची मागणी केलेली आहे आणि ते आमदार साहेब बापूसाहेब पठारे हे नक्कीच मागणी मान्य करतील अशी आम्ही ग्वाही देतो.
तुमच्या ज्येष्ठ नागरिकांबद्दल अनेक ज्येष्ठ नागरिक जे आहेत ते कार्यशील आहेत, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आमचे प्रत्येक ज्येष्ठ नागरिक हा कार्यशील आहे, कारण की शैक्षणिक, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील नागरिक असल्यामुळं आम्ही आमच्या येणाऱ्या अडीअडचणी, समस्यासुद्धा आम्ही सोडून घेतो, एकमेकाला कायम मदत करतो. घरगुती अडचणी, कोणाच्या सुखदुःखातसुद्धा आम्ही सर्व नागरिक सहभागी होतो.
तुमच्या ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने तुम्ही शाळेंना यांना काही अशी मदत केली का आजपर्यंत?
हो, ज्येष्ठ नागरिकांच्या ग्रुपच्या वतीने आम्ही वडगाव शिरची शाळा, आनंद ऋषी आनंद ऋषी शाळा या शाळेलासुद्धा भस्करपट्ट्या चारशे मुलांकरता अशा दीडशे भस्करपट्ट्या प्रेझेंट दिलेल्या आहेत आणि स्वतः तो कार्यक्रम आम्ही आमच्या अध्यक्षांथ्रू त्या शाळेमध्ये राबवलेला आहे. गोरगरीब आदिवासी विद्यार्थी यांनासुद्धा वह्या, पुस्तकं आम्ही वाटप करतो.
धन्यवाद सर.
आमच्या ग्रुपच्या वतीने संपतराव जाधव अध्यक्ष यांनी एक पी एस आय, त्यांचे वय जवळजवळ एकोणनव्वद पंच्याऐंशी ते एकोणनव्वद आहे, त्यांना एक दीड वर्ष पेन्शन मिळत नव्हती, बँकवाले पेन्शन देत नव्हते. तर पेन्शन देण्याकरता आमच्या ग्रुपचे त्यांनी संपतराव जाधव यांनी स्वतः बँकेत जाऊन त्यांना पेन्शन मिळवून देण्याकरता प्रयत्न केला आणि त्यांना जवळजवळ तीन सहा ते चार लाख मिळाले, पैसे मिळाले आणि पेन्शन नियमितपणे त्यांची चालू झाली. असे सहकार्य आम्ही प्रत्येक ज्येष्ठ नागरिकाला कायमस्वरूपी आम्ही करत असतो.
माजी पोलीस अधिकारी जे आहेत त्यांचे काही विविध प्रश्न जे असतात ते तुम्ही संघटनेच्या वतीने वरती पाठवता का?
हा, आमचे माजी पोलीस अधिकारी आहेत, त्यांचे प्रश्न नाही, शैक्षणिक, राजकीय, सामाजिक कोणतेही प्रश्न असले तरी आमच्या संघटनेचे ग्रुप आहे, त्या ग्रुपच्या वतीने आम्ही वर त्या लेवलपर्यंत प्रत्येकाला पाठवतो आणि त्याचं निवेदन देतो.
हो.
कान्होराज लाईव्ह टीव्ही चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. पत्ता: मुख्य संपादक एम बी साकोरे, संत श्रेष्ठ कान्होराज महाराज नगरी, दत्त मंदिर शेजारी, मुक्काम पोस्ट केंदूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर त्र्याहत्तर सत्याऐंशी झिरो पंचेचाळीस नऊशे त्रेचाळीस, सत्त्याण्णव सदुसष्ट झिरो अडुसष्ट एकशे पंचवीस. सहसंपादक संजय साकोरे, अठ्ठ्याण्णव पन्नास बासष्ट पंचावन्न बत्तीस.